नमस्कार शेतकरी मित्र, केशर दशेरी आंबा छाटणी व सर्व मार्गदर्शन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जूनपासून ते फळ येईपर्यंत काय काय करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छाटणी कशी करायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या झाडात आमच्या बागेमध्ये आलेल्या आंब्यांचे काही व्हिडिओ फोटोज मी टाकत आहे. तर शेतकरी मित्र, अर्ध्या एकरमध्ये एक शेतकरी दोन ते तीन लाखाचं सहज उत्पन्न एका शेतात काढू शकतो. जर य हा केशर किंवा दशेरीच्या बागेकडे वळला तर भरपूर प्रमाणात उत्पन्न मिळते. परंतु आपला शेतकरी इतर पिकातच गुंतलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना ही माझी विनंती आहे की आंबा बाग हा उत्तम पर्याय असू शकतो. चला पाहूया मग.
आज आपण आमच्या आणखी केशर आणि दशेरीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. काही पाहुणे आलेले आहेत माझ्याकडे. ओ पाहुणे इकडे या. या पाहुण्यांना आंब्याची छाटणी त्यांच्या रानात कशी करायची हे पाहण्यासाठी ते आलेले आहेत. तर त्यांना आपण एकदम चांगल्या प्रकारे आज आंब्याची छाटणी कशी करायची हे सांगणार आहोत. आता ही आहेत आमच्याकडे पाच वर्षाचे आंब्याचे झाडे. पुढे या तुम्ही, पुढे या, लय लांबून मी नका घेऊ. हे आमच्याकडे पाच वर्षाचे आंब्याचे झाड आहेत आणि या ठिकाणी आहे तीन वर्षाचं आंब्याचं झाड आहे. आता बघा या ठिकाणी समोर यायचं, जवळ घ्या, झूम घ्यायचं. या ठिकाणी बघा ह्या आंब्याच्या झाडाच्या फांट्या कशा गेलेल्या आहेत खाली कुठं. त्या अशा फांट्या गेल्या तर आंब्याच्या झाडाची वाढ अजिबात नीट होणार नाही आणि तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यासाठी काय करायचं, आता छाटणी करून घ्यायची. आता तुम्हाला जर वाटतंय हे खाली गेलेली फांटी ही ठेवायची नाही आपल्याला, फांटीकडे ठेवायची नाही, तर ज्या ठिकाणाहून फुटली तिथूनच तिचं काम करून टाका. काही विचार करू नका, भरपूर फांट्या फुटत असतात, पावसाळ्याचे दिवस आहेत. आता ही पण फांटीचा डायरेक्शन खाली आहे, ती पण फांटी पूर्ण काढून टाकायची आपल्याला. बघा झाड जरा बरं वाटायला लागलं. ज्या पण फांट्या अशा खाली लोळायला लागल्यात म्हणजे चुकीची डायरेक्शन ज्या फांट्याने पकडली ते पूर्ण काटून टाकायच्या. ज्या फांट्याने चुकीची डायरेक्शन पकडली त्या पूर्ण काटून टाका. उभा आणल्याच्या नंतर ते शॉर्ट व्हिडिओ झाला चालू. ओके बघा या ठिकाणी हे फांदी किती लांब वाढलेली, या फांदीला असं डोळ्यापाशी छाटून घ्या, या फांदीला छाटून घ्या. बघा ह्या फांदीला या ठिकाणी बघा ह्या विनाकारण वाढ होत आहे यांची. नुसतं सरळ बघा आता या ठिकाणी बघा कसं छाटून घेतलंय मी, दिसतंय आता छाटलेलं, व्हिडिओ काढायच्या छाटलं होतं. बघा या ठिकाणी छाटलेलं, हे झाडाचं डेरेदार गोल गोल बनलं पाहिजे. बघा छाटलेलं एक असं गोल बनलं पाहिजे इकडून गोल आणि डेरेदार. जितकं झाड गोल आणि डेरेदार दिसन तितकं त्याच्यात बुडामध्ये ताकद राहते. इकडं तिकडं त्याला खेचलं जात नाही. इकडं तिकडं खेचलं वाऱ्याने किंवा किंवा वाढ वाढ एका बाजूने झाली तर व्हिडिओ वाढ एका बाजूने झाली तर ही फांदी हिचा काहीच मतलब नाही इतक्या वरी जाऊन, ह्याला फळ येणार नाही, काही नाही, आलं तरी एखादं येईन. बघा या ठिकाणी जर मी साळलं, याला छाटलं या ठिकाणी, आता ही इतकी झाली. हा या ठिकाणी तरी या ठिकाणी डोळा इथं इथं छाटू शकतात किंवा या ठिकाणी डोळा इथं छाटू शकतात. तुम्हाला या ठिकाणी छाटणं खूप गरजेचं आहे, कारण की मला झाड वाढून द्यायचं नाही. वाढ होऊन काय करायचं, फळ आलं पाहिजे, एका ठिकाणीच घोसची घोस आले पाहिजे. त्याचे व्हिडिओ तुम दाखवतो मी तुम्हाला. माझ्याकडे भरपूर यावर्षी फल आलं होतं, फळ आलं होतं, फळाचे व्हिडिओ दाखवतो. बघा ही फांदी आता तुम्हाला हे कळेल आता काय करायचे ते, तुम्हाला पण कळेल काय करायचे. ही फांदी बघा लांब वाढलेली, या ठिकाणी सरळ छाटून टाकायची. ओके, हिला छाटून टाका, हिला छाटून टाका, फक्त थोडीशी ताकद येऊ द्या फांदीत, मग छाळा, लय बी बारक्यात छाळण्यापेक्षा. या ठिकाणी ही सरळ वरी जाईल. या ठिकाणी दोन ठिकाणी जर साळलं हिला, दोन ठिकाणी प्रत्येक फांदीला एका एका ठिकाणी साळलं तर बघा आता ढा झाड कसं झालं एकदा बघून घ्या. गोल डेरेदार झाड झालंय. खालची फांदी जी कामाची नाही ती साळून टाकली, संपला विषय, एकदम नंबर वन झालेलं आहे. अशी झाडाची छाटणी करायची. अशा प्रकारची झाडाची छाटणी झा अशा प्रकारची झाडाची छाटणी झाल्याच्या नंतर तुम्हाला खत व्यवस्थापन जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुम्हाला काय पाणी द्यायचे ते द्या. नंतर तुम्हाला जुलै किंवा ऑगस्टमध्ये तुम्ही त्याला शेणखत टाकू शकता. सप्टेंबर जाऊन द्या, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबरच्या एंडिंगला नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला तुम्हाला कल्टर नावाचं एक औषध मिळतं, ते तुम्ही त्याच्या बुडाला टाकायचं. मग पाण्यामध्ये काढून मुळाला, म्हणजे बुडाला एकदम टाकू नका, त्या साईडला मुळ्या असतात झाडाच्या मुळ्या, झाडाच्या मुळ्या इथं नसतात. आता ह्या झाडाची हाईट फांदी कुठपर्यंत आली, इथपर्यंत, इथपर्यंत मुळी असते त्याची. जितकी झाडाची घेराव आहे तितक्या लांब मुळ्या आलेल्या असतात. या झाडाच्या मुळ्या इथं आहेत, तुम्हाला इथं खांदायचंय, इथं खांदायचंय, एक इथभर खांदा आणि एक मगभर टाका, असं चार बाजूला टाका. त्याच्यानंतर जसं झाड मोठं आहे तसं तुम्ही लांब लांब खांदा, तशी मगाची संख्या वाढवा. कल्टरमुळे झाडाच्या फांद्यामध्ये अन्नद्रव्य सासवलं सासवलं जातं. अन्नद्रव्य ह्या झाडामध्ये त्या फांद्यामध्ये साचून बरोबर जा जानेवारी महिन्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारचा चौर येऊन चांगल्या प्रकारची फलधारणा तुम्हाला ह्या आंब्याच्या झाडामध्ये झालेली दिसन. हा कल्टरचा सगळ्यात मोठा उपयोग आहे. आणि तसेच तुम्हाला जर आणखीन इतर काही खतं टाकायची असली तुमच्या झाडाच्या कंडिशननुसार, एखाद्या झाडाचे जर तुमचे फल गळत असले किंवा काय होत असले त्या हिशोबाने तुम्हाला जर टाकायचे असले तर त्याची बी माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईल. तत्पूर्वी धन्यवाद, सगळ्यांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. चला भेटूया परत.